मैत्रिणींनो, कपाटामध्ये सिल्क, पैठणी, लिनन, कॉटन अशा अनेक साड्या असतात. त्यामध्ये त्या साड्या तुम्ही कार्यक्रमांना घालतो, पण त्या साड्या कार्यक्रमांना 5-6 वेळेस घातल्यानंतर त्या साडीचा तुम्ही काही नंतर वापर करत नाही. त्या साड्या नेहमी नेहमी घालून बोर झाल्यामुळे तुम्ही त्या कार्यक्रमांना घालणे टाळतो. तर त्या साड्यापासून बनवा असे डिझायनर ड्रेस. नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, कॉटन, सिल्क, बनारसी साड्यांपासून तुम्ही नवनवीन डिझायनर ड्रेस नक्कीच बनवून घेऊ शकता. डिझायनर ड्रेसमध्ये मराठी ॲक्टर्स, बॉलिवूड ॲक्टर्स आणि साऊथ ॲक्टर्सने अनेक फिल्ममध्ये या ड्रेसचा वापर केला आहे. म्हणून महिलांनीसुद्धा या ड्रेसांना खूपच पसंती दिली आहे. तुम्हाला या ड्रेसमध्ये वेस्टर्न लुकसुद्धा कॅरी केला तर तुम्ही एकदम स्टायलिश दिसता. वेस्टर्न ड्रेस घातल्यानंतर तुमचा लुक हा एकदम ब्युटिफुल दिसतो. वेस्टर्न ड्रेस घातल्यानंतर तुम्हीसुद्धा स्टायलिश दिसू शकता. पैठणी साडीपासून तुम्ही असे स्लीवलेस ड्रेससुद्धा बनवून घेऊ शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पैठणी ड्रेसमध्ये फ्रिलच्या स्लीवसुद्धा बनवल्या तर खूप सुंदर दिसतील. सध्या फ्रिल स्लीव्ज खूपच ट्रेंडमध्ये आहेत. तुम्ही ड्रेसवर पैठणीचा दुपट्टासुद्धा वापरून, कॉन्ट्रास्ट दुपट्टा वापरून तुम्ही तुमचा लुक एकदम मॉडर्न बनवू शकता. तुम्ही ड्रेसमध्ये स्लीवलेस ड्रेस किंवा फुल स्लीवचे ड्रेस बनवले तर तुमचा लुक मॉडर्न दिसतो. तुम्ही ड्रेसमध्ये फॅन्सी किंवा मॉडर्न असे बनवून घेतले तर खूप सुंदर दिसतील. तुम्ही एखाद्या पार्टीसाठी असे ड्रेस घालून गेला तर सर्वजण तुमच्याकडेच पाहत राहतील आणि एकदम कमी पैशामध्ये एकदम स्टायलिश ड्रेस तुम्हाला बनवून मिळतील. यामध्ये तुम्ही वेस्टर्न लुकसुद्धा करू शकता, महाराष्ट्रीयन लुक करू शकता किंवा फॅन्सी, मॉडर्न, स्टायलिश असे कोणत्याही प्रकारचे ड्रेस बनवून घेऊ शकता. यामध्ये तुम्ही लेहंगासुद्धा बनवून घेऊ शकता किंवा तुमच्या छोट्या मुलीसाठी लेहंगा चोली, पोलकी असे ड्रेस बनवून घेऊ शकता. मैत्रिणींनो, तुम्ही पैठणी साडी असेल तर पैठणी साडीपासून पैठणी साडीवर जॉकेट बनवले तर तुमचा लुक हा एकदम ब्युटिफुल दिसेल आणि सर्वजण तुमच्याकडेच पाहत राहतील. एकदम कमी पैशामध्ये एकदम फॅन्सी ड्रेस तुम्हाला मिळेल. त्यामध्ये तुमचा लुक हा एकदम ब्युटिफुल दिसेल. तुम्हाला स्टायलिश आणि मॉडर्न ड्रेस मॉडर्न दिसायचे असतील तर तुम्ही असे ड्रेस नक्कीच बनवून घ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.